नमस्कार मित्रांनो, काल आपल्या महाराष्ट्र विधानसभेचा निकाल लागला आणि हा निकाल खरोखरच अनपेक्षित निकाल, म्हणजे ज्याची कुणी कल्पना केली नाही अशा प्रकारचा हा विधानसभेचा निकाल काल लागला. आणि काल या निवडणुकीत जो विजय मिळवला त्या महायुतीच्या जे हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना, लाडक्या बहिणींना आणि सर्वांना या विजयाच्या हार्दिक शुभेच्छा. मात्र मित्रांनो, याच्यात महायुतीचा विजय झाला असला तरीही पराभव मात्र महाविकास आघाडीचा झाला नाहीये. तर तुम्ही म्हणाल तर महाविकास आघाडीचा पराभव नाही झाला तर मग पराभव झाला कोणाचा? तर पराभव झालेला आहे या महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा, या महाराष्ट्रातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचा, या महाराष्ट्रातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांचा. मित्रांनो, ही निवडणूक फक्त जातीपातीवर, फक्त धर्मावर ही निवडणूक नेण्याचा प्रयत्न केला गेला आणि हे निवडणूक जातीपातीवर, धर्मावर जे महायुती आहे हे मित्रांनो सक्सेस झाली आणि त्यामुळेच एवढी प्रचंड विजय हा त्यांना मिळवता आला. मित्रांनो, लाडक्या बहिणीच्या 1500 रुपयापुढे त्या शेतकऱ्यांचा जो 3000 रुपयाने त्या शेतकऱ्यांनी जो सोयाबीनचा माल विकला हा पूर्णचा पूर्ण मुद्दा मित्रांनो गायब करण्यात आला. मागील 2 वर्षापासून कापसाला मित्रांनो भाव नाही. कापसाचं जे उत्पादन खर्च आहे हाच मित्रांनो 7 ते 8 हजार रुपये आहे आणि या शेतकऱ्याच्या कापसाला भाव मिळत आहे 6000 रुपये, 7000 रुपये. लाडक्या बहिणीच्या 1500 रुपयांच्या पुढे कापसाचा बाजारभाव हा मित्रांनो पूर्णपणे भुलवून टाकण्यात आला. आणि जास्तच जर काही झालं, जास्तच काही याच्यावर जर काही मित्रांनो एखादा मुद्दा उफाळून आला तर त्याला हिंदुत्वाचं कार्ड हे दाखवून त्याला पण मित्रांनो शांत बसवण्यात आलं. म्हणून आज नेमका पराभव कोणाचा झाला हेच मित्रांनो समजण्याची गोष्ट आहे की नेमका पराभव हा महाविकास आघाडीचा झालेला आहे की या महाराष्ट्रातील या आपल्या शेतकरी बापाचा आज पराभव झालेला आहे, हे मित्रांनो गोष्ट समजून घेण्याची गरज आहे. मित्रांनो, या निवडणुकीत जे चित्र आपल्याला या महाराष्ट्राचं पाहायला मिळालं ते मित्रांनो या अखंड महाराष्ट्राचं आपल्याला गेल्या जेव्हा हा महाराष्ट्र मित्रांनो स्थापन झाला 1 मे 1960 रोजी, तेव्हापासून आपल्याला आजपर्यंत या महाराष्ट्राचं असं चित्र कधी मित्रांनो पाहायला मिळालं नाही. मित्रांनो, आपण जेव्हा लहान होतो, जेव्हा पहिल्या वर्गात, दुसऱ्या वर्गात, तिसऱ्या इयत्तेत आणि आपण जेव्हा आपल्याला ते आपल्या पाठात जेव्हा मित्रांनो धडे यायचे छत्रपती शाहू महाराजांचा, बाबासाहेब आंबेडकर असे मित्रांनो जे समाजसुधारक आहेत, जेव्हा आपण याचा वाचायचो, आजही जेव्हा आपण यांना मित्रांनो वाचतो, गोपाळ गणेश आगरकर असतील, हे बरेचसे समाजसुधारक जेव्हा हे वाचतो तेव्हा खरोखरच अंगावर काटे येतात. महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले की यांनी कशा प्रकारे आपला हा महाराष्ट्र बनवला. संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज अशा थोर श्रेष्ठ समाजसुधारकांची, श्रेष्ठ संतांची आपल्याला मित्रांनो आपल्या महाराष्ट्राची ही संस्कृती आहे. यांनी कधीच महाराष्ट्राची मित्रांनो कुठल्याच प्रकारचं कार्य केलं नाही. महाराष्ट्राला एक संघ बांधून ठेवलं आणि त्याचाच परिणाम आहे की आज महाराष्ट्र हा देशात एक नंबरचं राज्य आहे आणि महाराष्ट्र हा त्याच्या संस्कृतीवर मित्रांनो ओळखला जातो. महाराष्ट्र असा फूटफाट, जात जात पात, धर्मभेद या कारणावरून महाराष्ट्र कधीच ओळखला गेला नाही. महाराष्ट्र हा ओळखला गेला इथच्या संस्कृतीच्या बळावर, इथच्या ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज यांच्या मित्रांनो वारशावर हा महाराष्ट्र ओळखला गेलेला आहे. इथचे जे समाजसुधारक आहेत, शाहू फुले आंबेडकरांचा जो वारसा आहे, या वारशाच्या नावावर हा महाराष्ट्र ओळखला गेलेला आहे. पण आज मित्रांनो या महाराष्ट्राचं संपूर्ण चित्र हे बदलून गेलेलं आहे. म्हणून एकच मुद्दा मी तुम्हाला फार आणि रिपीट करतोय की आज विजय जरी महायुतीचा झाला असला तरी पराभव या महाराष्ट्राच्या संस्कृतीचा झालेला आहे मित्रांनो. पराभव हा या महाराष्ट्रातील शेतकरी बापाचा पराभव झालेला आहे. म्हणून जे कार्यकर्ते आणि जे कट्टर हिंदुत्वाचं जे मित्रांनो एक जे मिरवित आहेत, जे नव्या पिढीतील युवक आहेत, या युवकांनी थोडंसं मागं वळून पाहायला पाहिजे. शेतकरी बापाचे हाल काय हे एकदा त्यांनी मित्रांनो समजून घेतले पाहिजे आणि तरच या महायुतीच्या जल्लोषात त्यांनी सामील व्हायला पाहिजे. खरं तर मित्रांनो मी असं म्हणेन की आज ही पहिली निवडणूक आहे. या निवडणुकीत महाराष्ट्र स्वतःच्या बरबादीचा जल्लोष हा यावेळी करत आहे. बाकी मित्रांनो हे निकाल पाहून थोडंसं मनाला वाटलं म्हणून हे तुमच्यासमोर व्यक्त करण्याचा प्रयत्न केला. बाकी आपला विषय हा नाही आहे, मात्र तरीही न राहून हा व्हिडिओ काढून तुमच्यापर्यंत स्वतःच्या भावना ह्या व्यक्त केल्या. बाकी मित्रांनो ह्या भावना फक्त माझ्या आहेत. बाकी तुम्हाला याविषयी काय वाटते हे तुम्ही आपल्याला नक्की कळवा. धन्यवाद.